शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी आलेलो आहे कापसाच्या प्लॉटमध्ये. ही जी व्हरायटी आपण या ठिकाणी बघतो शेतकरी मित्रांनो, या आहे संकेत. संकेत व्हरायटीमध्ये जे महत्त्वाचे जे मॅनेजमेंट असतं त्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. संकेत हा कापूस फार चांगलं उत्पादन देऊ शकतो शेतकरी मित्रांनो, परंतु त्यासाठी जे आपल्याला जी काळजी घ्यायची आहे किंवा जे मॅनेजमेंट करायचं आहे ते फार महत्त्वाचं आहे. संकेत कापूस लावत असताना शेतकरी मित्रांनो हे एक लक्षात ठेवायचं आहे की आपण जर चांगलं मॅनेजमेंट करू शकत असलो तरच हा कापूस लावणे आपल्यासाठी फायदेशीर आहे. अन्यथा जर आपण पारंपरिक पद्धतीने जो कापूस लावतो त्या पद्धतीने जर हा कापूस तुम्ही लावणार असाल तर हा कापूस आपल्यासाठी नाही आहे शेतकरी मित्रांनो, असं लक्षात घ्यायचं. आणि ज्यांना चांगलं उत्पादन पाहिजे असेल आणि चांगलं मॅनेजमेंट करू शकतात त्या संदर्भात त्या शेतकऱ्यांना मी या ठिकाणी अशी माहिती देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, जे चांगल्या पद्धतीने कापूस करण्याची ज्यांची इच्छा आहे त्यांच्यासाठी दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहे शेतकरी मित्रांनो. यामध्ये लागवड, संकेत कापसामध्ये लागवड ही फार महत्त्वाची आहे. याचं कमीत कमी जे अंतर आहे शेतकरी मित्रांनो, दोन सरीतलं अंतर 6 बाय 2 या अंतरावर याची लागवड झाली पाहिजे. 6 फुटाची सरी असली पाहिजे, 2 फुटाचं झाडातलं अंतर असलं पाहिजे आणि तेही एकच बी असलं पाहिजे, सिंगल बी म्हणतो आपण त्याला. अशा पद्धतीने जर लागवड असेल आपली तरच आपला हा कापूस आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन देऊ शकतो. याचं कारण सांगतो शेतकरी मित्रांनो, ते का गरजेचं आहे. कारण हा जो संकेत व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, हिचे जे फळ फांद्या येतात ना, जसं आपण बघू शकतो या ठिकाणी. आता ह्या बघा एकमेकाच्या शिराला चालल्या ह्या व्हरायटी. अशा जर एकमेकामध्ये दाटणार असतील ह्या व्हरायट्या, ही व्हरायटी दाटते एकमेकामध्ये, तर हिच्या फांद्या मोठमोठ्या, फळफांद्या जास्त मोठमोठ्या येतात. तर फळफांद्या जास्त मोठ्या येत असल्यामुळे त्याला आपल्याला त्याला अंतर बी स्पेस बी देणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण 6 फुटावर अंतर लागवड करायसाठी सांगतो. नंबर 1 गोष्ट. नंबर 2 गोष्ट शेतकरी मित्रांनो, इथे शेंडे कट केलेले आहे. हे आपण जनरल शेतकऱ्याचा प्लॉट दाखवतोय. हा प्लॉट चांगला आहे, परंतु ही बी एक चूक करायला नाही पाहिजे. शेंडे कट नाही केले पाहिजे या व्हरायटीचे. जर शेंडे कट केले शेतकरी मित्रांनो तर साहजिक आहे इथून जे शेंडा कट झाला तर तिची जी एनर्जी आहे ती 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 याची एनर्जी याच्यामध्ये जाणार आहे तुमच्या फळफांदीमध्ये. फळफांदी जी इथं इकडे आणखी वाढणार, मग इकडं नाही वाढणार तिकडं वाढणार, मग तिकडं जर वाढली तर आणखी दाटी वाटी होणार. तर अशा वेळेस आपल्याला जे फळगळ आहे फुलगळ आहे तिची समस्या येईल. तर त्यासाठी ते टाळण्यासाठी शेंडे नाही खोडायचे. याच कापसामध्ये असो किंवा इतर कुठल्याही कापसामध्ये तुम्ही जे तर शेंडे खोडू नका शेतकरी मित्रांनो. जे ग्रोथ रेग्युलेटर मिळतात ज्याच्यामुळे आपल्याला कापसाची हाईट थांबवता येते, अशा गोष्टीचा त्या ठिकाणी तुम्ही वापर करा. अतिशय चांगले तुम्हाला ह्या व्हरायटीत तुम्हाला एकदम चांगले रिझल्ट मिळेल. आणि फार चांगले असे रिझल्ट घ्यायचे असेल तर तुम्हाला मी वेळोवेळी सांगत असतो, PGRमध्ये गायत्री परफेक्टचा वापर करू शकतात तुम्ही, जीवन असेल तर जीवन वापर करू शकतात. अशा पद्धतीने जे बी मार्केटला तुम्हाला वाढ नियंत्रित करणारे औषध मिळत असतील त्याचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकतात. हा झाला तुमच्या फायद्यासाठी एक तुम्हाला त्याच्यावरचा तोडगा सांगितला शेतकरी मित्रांनो. जास्त जर व्हरायटी ही तर वाढतेच वाढते, तिला थांबवणंसुद्धा गरजेचं आहे. तर आपण तिला टप्प्याटप्प्याने थांबवणं गरजेचं आहे. एकदा काही कपाशी इथपर्यंत आली, कमराची वर गेली का तेव्हापासून तिला दमादमाने नियंत्रित करायचं चालायचं आणि आपल्याला जसं पाहिजे तसं तिला वाढ नियंत्रित करायची चालायची, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. यानंतर शेतकरी मित्रांनो, लागवड, याची वाढीवर नियंत्रण ह्या गोष्टीवर जर आपण चांगल्यापैकी जर व्यवस्थित लक्ष दिलं आणि फवारणी वेळोवेळ केली तर तसं पाहिलं तर पानावर लो असल्यामुळे जास्त फवारणीची गरज पडत नाही या व्हरायटीला. परंतु एक 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान एक शेड्यूल जर असेल आपलं तर अतिशय चांगलं आपण या ठिकाणी मॅनेजमेंटमध्ये या कापसापासून उत्पादन घेऊ शकतो. जर चांगलं मॅनेजमेंट केलं शेतकरी मित्रांनो तर 12 ते 15 क्विंटलच्या दरम्यान एकरी या कापसापासून उत्पादन पण घेऊ शकतो. अशी इतकी चांगली व्हरायटी आहे. व्हरायटी जी आहे तर मध्यम बोंडाची आहे, त्याच्यामुळं काय आहे शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त बोंडं लागतात. जेवढे मोठे बोंड असतील तेवढंच कापूस वाहनामध्ये एक सूत्र असतं शेतकरी मित्रांनो. मोठं बोंड असेल तर बोंडाची संख्या थोडी कमी असणार, बोंड मध्यम असेल तर बोंडाची संख्या जास्त येणार. तर त्याच्यामुळं मध्यम आकाराचे जरी कापूस असला आणि चांगलं मॅनेजमेंट असलं तर बोंड चांगल्या प्रकारे फुलतं आणि उमलतंसुद्धा आणि वेचणीसुद्धा सोपं जातं. त्याच्यामुळं बोंड जरी मध्यम असलं आणि वेचणीत जर आपल्याला अडचण येणार नसेल तर ही व्हरायटी आपल्याला फार चांगली प्रतिसाद देते. अशा पद्धतीने या व्हरायटीचं मॅनेजमेंट करा शेतकरी मित्रांनो, आपल्याला फार चांगलं उत्पादन येईल आणि खताचंही चांगलं व्यवस्थित नियोजन करा, त्यावेळेस आपल्याला एकदम चांगलं असं उत्पादन ह्या व्हरायटीपासून तुम्ही घेऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करा. काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा, तुम्हाला माहिती दिली जाईल शेतकरी मित्रांनो. दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.